ती गाय बघायची. एक पाचला जिंकतो तुम्ही, पण काय आहे? हाय थोडक्यात मिटवायसाठी आपलं मी तुम्हाला सांगितलंय. बोला तुम्ही, तुमचं कळू द्या मला.
मोठं नाही बोला.
एक पाच.
एक लाख पाच.
हम्म पलीकडे बांधलं. बोला
नाही होत.
मागा की.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दोन शब्दाचा व्यापार करा. लोका लोकाला काय देताना दहा हजार जरी कमवत असलो मी किंवा एखाद्यात पाच हजार कमी, तुमच्या गायमध्ये हजार रुपये उरले तर गाय दिला आज. किती हजार रुपये उरले तरी गाय दिली. बाकीचा विषयच नाही काय. लगेच सांगणार मी, फक्त तुम्ही दोन शब्दाचा व्यापार करा. इथं काय बाजार नाही. बाजारात पाच हजार बिन दहा हजार बी दलाल खातो या.
पंच्याऐंशी.
लय बोलण्यात मजा नसते.
होते.
नाही ऐंशी ना ती गाय ऐंशी दिल्यावर मग काय? त्या पलीकडली पहिलं वासर मी तुम्हाला नंबर देतो, त्या माणसाला कशी घेतल्यात फक्त विचारा.
बापे नाते पहिला होता.
ती ज्याच्या हेच असते रे, आपण हिथं आलंय, आपण हिथलं बोलायचं.
ज्या त्या मालाची क्वालिटी असते.
हा. हम्म.
लय बोलण्यात मजा नाही, कारण का फरक बी लय ठेवला तुम्ही, त्याच्यामुळे काय लय मिळत मला बी कसं सांगावं ते कळत.
नाही,
पंच्याण्णव हजार गाय नाही लागत तुम्हाला. बाबा ते हजार कमी नाही आणि पाचशे कमी नाही, तसला व्यापार काहीच कामाचा नाही, येत बी नाही आपल्याला. दोन शब्दाचा व्यापार लागतो आपल्याला.
मी ऐंशी म्हणते, ती पंच्याण्णव म्हणते तर. हा
ऐंशी द्या बरं, जाऊ द्या.
हा
जाऊ द्या मला ऐंशी द्या मग.
ऐंशीला नव्वदला नाही मिळत ते मला बी माहित आहे का? पंच्याऐंशी नव्वद ते नाही ते सुद्धा कुठलं आता. बोला काय करायचं सांगा.
हा तरी नाहीच.
कुठे बी घ्या तुम्हाला काय बळजबरी का आमच्या आमच्या बशीच घ्या म्हणून बळजबरी नाही तुम्हाला, कुठे घ्या बाबा. पण आज हजार रुपये नफा मिळाला तरी बी गाय देईन, दहा हजार आणि पाच हजाराची अपेक्षा करणार नाही. की उद्याच दिसेल तो दर आहे तिथं.
ठीक आहे.
हा फक्त गाय दुधाची गाय फेल जात नाही म्हणून तिकडली गाय आणतो आम्ही. माहिती आहे शेतकऱ्याची वरडी अजिबात येतच नाही. बरं शेतकरी वरडीतच तर आपला घरगुती धंदा टिकला असता का?
काय होतंय मग?
याच्यावर नाही.
जरा
बोला, पंच्याऐंशी. पंच्याऐंशी. हम्म.
पंच्याऐंशी नव्वद म्हणून सुद्धा होणार नाही माहिती आहे का? आणि मुद्दल सुद्धा नाही माहिती आहे. मी मुद्दल झालं तरी गाय घेतो, हजार रुपये बाजूला राहू द्या. चला हा आज गाय देणार तुम्हाला फक्त दुसरं गिरायक, कारण मला आत्ता बी चेअरमनचा आमच्या इथलं देवळातलं चेअरमन आहे, त्याला मला चार पाच गाय द्यायचे तर ती मला सगळ्या आता तीन वाजेपर्यंत ती तीन साडेतीन वाजता मला येतो म्हणला. आणि तुम्हाला त्यांनी गाय माघारी पाठवल्या सुद्धा तुम्हाला दाखवतो माहिती आहे का? आमचं बोलणं झालेलं आहे. पंच्याऐंशी नव्वद तर फोनवरच मागत होता ती, पण मी म्हणलं तू समोरच समोर ये मग गाय घे. पण मला दोन रुपये उरत असलं किंवा माझं मुद्दल असलं तर मी नोट माघारी देईल का? हे बी ध्यानात घ्या ना तुम्ही.
हॅलो, थांब थांब थोड्या करतो मी नंतर फोन करतो तुला. हा.
ते लय मोठं सांगायचं आणि हजार पाचशे कमी करायचं ते मला नाही व्यापारी तसला. दोन शब्दाचे करतं, ज्याला गाय कळते ती गाय घेते ती बी दोन शब्दात, ज्याला काय कळत नाही ती मग ती लाखाची गाय पन्नासाला मागते ती, पन्नासची गाय लाखाला नेते. वस्तू ब्रीडच्या आहेत ती काय हलक्या नाही त्या किंवा क्रॉसच्या नाही त्या. आपल्यातल्या गाया मग आहे ते मिळते तेच की सत्तरला ऐंशीला मिळते तेच की, पण ती बैल दहा लिटर देत असले तरी ती लावली की गाय ती सहा सात लिटरवर,
दोन महिन्यात कमी.
ही गाय तशी कमी येत नाही.
सर्विस काय करायचं पप्पा तर काय आहे, तो खूप मोठी म्हातारी घेतली. हम्म.
हम्म.
पण नऊ मध्ये काय होत नाही.
हॅलो.
नाही
घ्या चांगला द्या पाहून.
मी काय सांगतोय, माझा मुद्दल झाला तर मी गाय देतो, गायवर हात ठेवून शपथ वाहतो. तसलं काय नुसतं बोगस बोलून बी देणार नाही मोघम, माहित आहे का?
व्हॉट्सअपला.
मी त्याच्यामुळे तुम्हाला ते फरक लय ठेवला नाही, मी लगेच सांगून टाकलं, माहिती आहे का? मालकाला घ्या, बाजूला घ्या, बोला, म्हणजे तुमच्या त्यांना बी नीट सांगा, कुठं कुठं जावा तुम्ही, कुठं घ्या, काय आमच्या पैसे घ्या बळजबरी.
ते फिरणार नाही त्यांच्याकडे असताना एक गाय देशी आपली.
हे
अहो पण तुम्ही सांगितलं पाहिजे, कसं कळणार आहे मला सांगा ना तुम्ही. मग
ती ते म्हणतात तेवढं त्याला काय. लय आपण पण अं, हे करून चालत नाही.
मग ती आहे ती तर आहेच की, मग काय उगाच
हम्म.
तुला कितपर्यंत घे वाटते?
बळजबरी करणार.
बळजबरी करून आपण चालत नाही, त्यांच्या मनानं असेल ते असेल परत
हा
ते काय होते माहिती आहे का, अं, पुन्हा जर हे झालं हीच घे म्हणता मी असं बोलू होतो, त्यामुळे लई जास्त.
अं,
अहो पण त्यांना समजून सांगा, त्यांना माहिती जर नसेल, आपल्या ह्यातलं कळतच नसेल तर तुमचं समजून सांगणं गरजेचं आहे ना. आणलं म्हणजे तुम्हाला म्हणजे काय, तुम्ही घ्या म्हणलं म्हणजे काय त्यांचं वाटोळ करायला घ्या म्हणताय का तुम्ही? हा हाय तुम्हाला कळतंय म्हणून तुम्ही घ्या म्हणताय का? त्यांनी तुम्हाला आणलंय वाटोळा कराय का?
कुठपर्यंत
बाजूला जावा आणि बोला तुम्ही,
काय बघ नेतं ते बोलणार.
तुमचा विचार घ्यावा आधी.
काय बोलायचं?
या बाजूला जाऊन त्यांचा विचार घ्या.
बरं त्याला काय विचार घ्या त्यांचा, ऐका कानातल्या कानात ऐका, तिकडे बोला, त्याला काय तेव्हा एवढं.
इकडे चल. कानातल्या कानात त्याला कानातल्या कानात मोठ्या बोलायला तुमची पण.
गाय बघा नीटनीटकी अजून मग घ्या, काय त्याला तवा.
तुमच्यासाठी तुमची कदर करावं लागलं आणि तुम्ही पळायला लागले रांगून म्हणल्यावर कसं मेळ बसायचा?
सत्याऐंशी पाचशेला हाण.
नाही मला गाय ती पंच्याण्णव फुट एक्क्याण्णव हजार गाय द्यायची तुम्हाला.
तात्या बापू हाक मारा इकडे.
एक्क्याण्णव हजार गाय देईन तुम्हाला. ती खोटं माझी मला माहिती किती रुपयाची गाय आहे ती, तरी बी जाऊ द्या चला. ते हजारान दोन हजारान कमी न एक्क्याण्णव हजारालाच गाय घ्यायची. म्हणजे न्यायची असली तर, तुम्हाला आवडत असली तर ती बी ते बी आजचे दिवसच, परत नाही. ती बी तुमच्याकडे बघू नये ती काय पैसे कमवायचं म्हणून ही व्यवहारच नाही, माहिती आहे का? हम्म
बरं आहे तुमचं.
नाही नाही तिथं माझा मुद्दा माझा मुद्दा लागत आहे म्हणून तरी मी काय देतो तुम्हाला तुमच्यासाठी. दुसऱ्याला आतनं गाई कवाच द्यायचं नाही, माहिती आहे का? कवाच देणार नाही. गाय बी तशी, फक्त गाय कच्ची नाही तर कासरायला अशी माप लागली गाय, माहिती आहे का? तुम्हाला बी दिसेल, पिळलं बी तुमच्या ध्यानात येईल गाय काय क्वालिटीची होती.
आणलंय ते.
म्हणूनच मी बी सोडून दिलं सगळं, माहित आहे का? बरं दिलं का नाही सोडून मी? मला जर गाय द्यायची नसती तर मग मी खाली उतारलोच नसतो. की तुम्हाला माहिती आहे, आता पंच्याण्णव मधनं हजार कमी द्या, पाचशे कमी द्या म्हणलो असतो, पण तरी बी ती तसला मला रांगूनच व्यवहारात नाही, तुमच्या बी ध्यानात आलं असेल म्हणूनच मी म्हणलं डायरेक्ट तशी दिला हजार रुपये घेऊन जा.
एक्क्याण्णवला जमतंय का?
नऊ वाजून
हा.
लय नाही तर ही फक्त तुमच्या तोंडाकडे बघून गाय द्यायची या, नाही तर दुसरा तर लाखाच्यातच गाय दिली नसती, माहित आहे का?
आज लय झालंय ना.
आता बघा लय होत्या तर मग आता काय, आता आम्ही तर काय करावं, आम्हाला बी तेव्हा तिथं कोण द्यायना फुकाट. आता तुम्हाला दिले असते आणि आम्हाला काय देता? जसं पिकल असं विकत असतं, त्यात काय तवा एवढं. पण तिथं अडोतीस रुपये दर आहे दुधाला, तिथं येड्यासारखं महाग आहे तिथं.
अठ्ठ्याऐंशी पाचशे करा मार दे. नोट दे.
शुभ आकडा करा, साडे करू नका, एकोणनव्वद करा सरळ. साडे करा चांगलं असतं ते तसं.
पाचशे किती? पाचशे किती?
पाचशे नाही, साडे होते होती माहिती आहे का? एकोणनव्वद करा, जाऊ दे, काय असेल ते असेल. आता काय हजार पाचशेसाठी मला बी आता नको लावून धरायला.
त्यांना विचारा एकदा, तुम्ही नका.
एकोणनव्वद हजाराला घेऊ का?
त्यांना विचारा, तिथं गेल्यावर परत माणसात नाही ती.
एक हजार रुपये कमी नव्वदला.
जा चला तुमच्या मनाने तसं काय नाही आता माझी मला माहिती आहे.
हा. बाकी काय तुमचे करा.
नाही नाही, सगळं चेक करून जा तुमच्या अंगाच्या धारा बोलता. चेक करून घेऊन जा तुमच्या तुम्ही. कसं आहे? आम्ही चेक करून आणले असेल, तुम्ही चेक करून घेऊन जा.
वाहिली पाहिजे. हं.
खूप सुंदर. बरोबर.